म्हणत असतो की बजेट म्हणजे शेतकऱ्यांसाठी महत्वाचं असतो, पण यावर्षी काय सांगितलं शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांना काही नाही आहे. शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करू म्हणून सांगणारे गायब झालेले आहेत. कुठेही यांच्या लेखी शेतकरी दिसत नाही. शेतकऱ्यांना फसवण्याचं काम केलं. या केवळ बिल्डर आणि डेव्हलपरसाठी आणलेला हा, मला वाटतं कंत्राटदारासाठी आणलेला हा बजेट आहे. यामध्ये कुठेही सामान्य माणूस या बजेटमध्ये दिसत नाही आणि जी काही तूट आहे या बजेटमध्ये ही कोणाच्या ना कोणाच्या तरी उद्या खिसे कापावे लागतील अशा प्रकारची व्यवस्था या बजेटमध्ये दिसते.
याशिवाय लाडक्या बहिणींच्या पदरी निराशा आली असं वाटतंय का?
निराशा काय? कशाला तुम्ही जाहीरनाम्यामध्ये सांगितलं? या जाहीरनामा कशाला दाखवला तुम्ही? कशाला प्रलोभन दिली? मतं घेण्यासाठी, खुर्ची मिळवण्यासाठी, सत्ता बळकवण्यासाठी 2100 रुपये दाखवले आणि मग का दिला नाहीत? तुमची ताकद नव्हती तर नाही सांगायला पाहिजे. तुम्हाला माहित असेल तर मर्यादा. पण वारे माप उधळपट्टी केली निवडणुकीच्या तोंडावर, वारे माप लोकांना घोषणा आश्वासनं दिली आणि मग आता देताना तुमचा हात आकडता काय झाला? का देत नाही 3 लाख रुपयाचं कर्ज माफ? का देत नाही 2100 रुपये? हे सगळं जे पाहिलं तर हे एकूण इन्फ्रास्ट्रक्चरवर बजेट डिपेंड करतोय. 70% निधी हा इन्फ्रास्ट्रक्चरवरचा आहे आणि 30% निधी इतर आहे. म्हणजे याचा अर्थ कंत्राटदारांकडून टक्केवारी वसूल करण्यासाठी हा बजेट आणलेला आहे ना. इथे कोणीही सामान्य माणूस याच्या बजेटमध्ये दिसतोय. जिथे 45,000 कोटीची तूट आहे, जिथे 1.25 लाख कोटीचा राजकोषीय तूट आहे, हे बजेट म्हणजे उद्या कोणाला कोणाचे तरी खिसे कापून घर भरून श्रीमंता गरिबांना लुटणं आणि श्रीमंतांना वाटणं असा या बजेटचा अर्थ आहे.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं की आज राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला असून विरोधकांनी म्हणजेच आपण पाहिलं तर आता vijay wadettiwar यांनी सांगितलंय की सध्याचं बजेट हा फसवणूक असल्याचं सांगितलंय. याशिवाय या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी तसंच लाडक्या बहिणींसाठी कोणतीही तरतूद केली नाहीये आणि जर तुम्ही जाहीरनाम्यामध्ये सर्व गोष्टी सांगतायत तर त्याचं अवलंबन सुद्धा करा आणि त्या सर्व गोष्टी रियालिटीमध्ये सुद्धा घेऊन या असं मत vijay wadettiwar यांनी सांगितलंय. कॅमेरामॅन असीम भुरेसह किशोरी घायवट, Time Maharashtra, Vidhan Bhavan, Mumbai.